नमस्कार बंधुजनो, गेल्या काही वर्षापासून आपल्या देशांतर्गत जी परिस्थिती, राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, बेकारीची समस्या आणि महागाईची समस्या निर्मिती होत आहे आणि झालेली आहे, त्याच्या मागे सुद्धा आपल्याला काहीतरी शोध घ्यावाच लागेल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ही आहे की जिथे तुमचा आमचा हक्क, लोकशाही आणि मतदानाचा प्युअरली हक्क चोरला जाऊन जर अपप्रवृत्तीने राज्यसत्ता कोणाच्या हाती जात असेल तर तुम्हा मला सगळ्यांना गंभीरपणे विचार करण्याची वेळ आलेली आहे. ती म्हणजे अशी मी विनंती करतो, या देशातल्या तज्ज्ञ लोकांना, वकील मंडळीला, न्यायाधीशांना, पत्रकारिता क्षेत्रातील चौथ्या स्तंभवाल्यांना, राज्यकर्ते काय करतात त्यापेक्षा शासकीय यंत्रणेच्या निवडणूक आयुक्तांना आणि ह्या कोर्ट कचेरीवाल्यांना मी आव्हान करतो की बंधुजनो, ही बदनाम झालेली ई व्ही एम मशीन आम्ही आमच्या गळ्यात का लोंढणं म्हणून गा बांधून ठेवावी? नको आहे ना. जनतेची डिमांड आहे हो. ठराविक मुठभर काय सांगत असतील, इथे जिंकलं तर चालतंय का आणि तिथे जिंकलं तर नाही. मी तर दोन हजार बारा पासून या ई व्ही एमचा धिक्कार करत आलेलो आहो आणि आजही करत आहे आणि मरेपर्यंतच करणार आहे. म्हणून ही ई व्ही एम नकोच आहे आम्हाला. आणि आता सुधारित मी मागणी अशी करतोय की ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र असतील त्या त्या ठिकाणी तुमचं बी एल ओ असतील, प्रत्येक उमेदवाराचे प्रतिनिधी असतील, शासकीय अधिकारी असतील, सुरक्षा व्यवस्थापक असतील, मग एवढं सगळं असताना त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे चालू करा. का तर त्या केंद्रांवरती कुणी अधिकारी म्हणा, कर्मचारी म्हणा किंवा कुणी गुंडपुंड प्रवृत्तीचे किंवा ठराविक उमेदवारांचे हस्तक येणाऱ्या मतदारांना मतदान न करता तेच कुठल्या पद्धतीने मतदान करत असतील तर त्याचे प्रक्षेपण दाखवलं गेलं पाहिजे. बाहेर जनतेला कळलं पाहिजे की मतदान केंद्रामध्ये काय चाललेलं आहे. नाही तर आम्ही ई व्ही एम बंद करायची आणि हा गोंधळ चालू व्हायचा. त्याच्यासाठीही मी डिमांड करतोय की प्रत्येक मतदान केंद्रांवरती सी सी टी व्ही कॅमेरे चालू करा, रिलीवर ठेवा, शासकीय यंत्रणेचे असोत की लोकप्रतिनिधीचे असोत. मतदान संपलं की एक इंटरव्हेल घ्या, चहा नाश्ता पाणी झालं की ताबडतोबीनं त्या त्या ठिकाणी झालेल्या मतांची मोजणी तेव्हाच झाली पाहिजे. पेट्या सील करायची दगदग नको, पेट्या वाहून न्यायची कटकट नको, संशयालाही जागा नको. दूध का दूध पाणी का पाणी हे तेव्हाच झालं पाहिजे. काही अशक्य नाही. हे घडल्याशिवाय देशातली लोकशाही जिवंत राहणार नाही. धन्यवाद. इथेच थांबतो.